THE NEWS LINE, अचूक वेधक.
नमस्कार, मी सुयोग शिंदे, संचालक, आय कॅन ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कराड. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आय कॅन ट्रेनिंग इन्स्टिट्यूटची सैनिक स्कूल प्रवेश परीक्षा क्लासेसमध्ये विक्रमी निकालाची परंपरा यावर्षीही काय कायम आहे. आय कॅन ट्रेनिंग इन्स्टिट्यूट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सैनिक स्कूल परीक्षा, जवाहर नवोदय, राष्ट्रीय मिलिटरी स्कूल, राष्ट्रीय इंडियन मिलिटरी कॉलेज डेहराडून, तसेच एस पी आय औरंगाबाद मुलांसाठी आणि एस पी आय नाशिक मुलींसाठी इत्यादी प्रवेश परीक्षांची, स्पर्धा परीक्षांची तयारी करून घेणारी महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था आहे. याच संस्थेचे कराड हे या ठिकाणी सेंटर असून या सेंटरच्या मार्फत दरवर्षी यशवंतराव चव्हाण स्मृती सभागृह या ठिकाणी दरवर्षी सैनिक स्कूलला निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित केला जातो. यावर्षी रविवार दिनांक बावीस जून या दिवशी सकाळी साडेदहा वाजता कर्नल हेमंत जोशी सर, तसेच प्राध्यापक निखिल थोरात सर, तसेच अ, विभागीय पोलीस निरीक्षक अ, अमोल ठाकूर सर यांच्या उपस्थितीत, तसेच सर्व पालक, विद्यार्थी यांच्या उपस्थितीत हा सैनिक स्कूलला निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा तसेच सैनिक स्कूल मार्गदर्शन हा कार्यक्रम टाउन हॉल या ठिकाणी होणार आहे. तरी सुज्ञ पालक तसेच विद्यार्थी, शिक्षक सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
THE NEWS LINE, अचूक वेधक.